नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मुंबई येथे अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या शिवस्मारकाच्या पायाभरणीसाठी किल्ले शिवनेरी येथील शिवरायांचे जन्मस्थान परिसरातील माती व किल्ल्यावरील गंगा यमुना टाक्यांमधील पाणी संकलित करून वेगवेगळ्या कलशांमध्ये भरले व यानंतर आमदार शरददादा सोनवणे यांनी किल्ल्यावरून आणलेल्या माती व पाण्याच्या कलशाचे पूजन केले. दिनांक चोवीस डिसेंबर रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शिवनेरी किल्ल्यावरून आणलेल्या माती व पाण्यावर अभिषेक करून पायाभरणीने अरबी समुद्रातील शिवस्मारक उभारणीचा शुभारंभ करण्यात येणार आहे. शिवनेरी किल्ल्यावरील माती व पाणी संकलित करण्याची संधी शिवस्मारक समितीने किल्ले संवर्धनात अग्रेसर असणाऱ्या शिवाजी ट्रेल या संस्थेला देण्यात आली होती. यावेळी शिवाजी ट्रेलचे संचालक सचिन तोडकर यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी शिवाजी ट्रेलचे विनायक खोत, विजय कोल्हे, आपला आवाजचे मुख्य संपादक अतुलजी परदेशी, जुन्नर नगर परिषदेचे नगराध्यक्ष श्याम पांडे, नगरसेवक दीपेश परदेशी, बाबा परदेशी व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात विस्ताराने.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी! जय भवानी! हर हर महादेव!
छत्रपती शिवाजी महाराज
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय शिवाजी, हर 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 हर.
जय शिवाजी, जय भवानी, महादेव महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय शिवाजी,
जय शिवाजी, जय भवानी.
हर हर
सो हिंदुस्थानाचा जो ध्वज आपल्याला दिसतोय त्या ध्वजाचा मानकरी छत्रपती शिवराय आहे. ज्यांनी प्रेरणा दिली, ज्यांनी स्वाभिमान दिला, ज्यांनी मातीसाठी लढण्यासाठी ताकद दिली ते हे राजे आहेत. त्यामुळे या राजाची शिवभूमी, या शिवभूमीला आज दिलेल्या सरकारने ज्या ठिकाणचं अभिवादन आहे त्याच्यामध्ये या ज्या सगळ्या आम्ही ज्या संयुक्त पद्धतीने काम करणारे जेवढे कार्यकर्ते आहेत, निश्चितपणे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले सर्व जेवढे गडकिल्ले आहेत तिथली माती आणि तिथलं पाणी एकत्र करून त्याचं त्या ठिकाणी जलपूजन करून त्या मातीचा सन्मान करून अरबी समुद्रामध्ये जी सर्वात मोठी त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांची स्मारकाची भूमिका सरकार म्हणून त्या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे, ती अभिमानास्पद आहे. महाराष्ट्राचा भूमीचा गौरव वाढवणारी आहे आणि हिंदुस्थानच्या क्षितिजावर नक्की छत्रपती शिवरायांच्या असलेल्या उंचीला आज जगभरामध्ये सन्मान मिळणार आहे. याचा आनंद शिवभूमीचा आमदार म्हणून मला, आमच्या या ठिकाणी असलेले सर्व सहकारी, नवनिर्वाचित असलेले श्याम पांडे नगराध्यक्ष आता झालेत, बाबा परदेशी आहेत, अविन फुलपगार नगरसेवक आहेत, आम्ही ही सगळी मंडळी या ठिकाणी जी आहेत आपल्या सर्वांच्या माध्यमातून हा संदेश आम्हाला या संपूर्ण त्या महाराष्ट्राच्या समोर द्यायचा आहे की निश्चितपणे एखादं काम कमी झालं तरी चालेल, पण शिवरायांच्या भूमीचा सन्मान मात्र जगाच्या पातळीवर त्या क्षितिजावर नेहमीच फडकत राहायला पाहिजे. तो ध्वज आमचा उंच गेला पाहिजे, एवढंच मला या शिवभूमीच्या निमित्तानं सांगायचं आहे. धन्यवाद.
छत्रपती की जय, जय भवानी, जय शिवाजी.
या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं अरबी समुद्रामध्ये फार मोठं भव्य दिव्य स्मारक होत आहे. त्याबद्दल सर्वप्रथम आम्ही महाराष्ट्र सरकारला धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो की अत्यंत चांगलं पाऊल या ठिकाणी उचललं गेलेलं आहे. महाराजांचं योगदान हे जोपर्यंत सूर्यचंद्र तारे आहेत तोपर्यंत कोणी नाकारू शकणार नाही किंवा जे आपण आज आहोत हे फक्त आणि फक्त महाराजांमुळेच आहेत. महाराजांच्या ह्या स्मारकानिमित्त आज ही जी संकल्पना आहे की जे जे महाराजांनी जे केलं, गड किल्ले याच्यावर एक स्वराज्य उभं केलं, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणची माती, प्रत्येक ठिकाणचं पाणी हे नेऊन ते जे अरबी समुद्राचं स्मारक होणार आहे हे आपल्या देशासाठी एक अभिमानाची गोष्ट असणार आहे. निश्चितच जगामध्ये असं कुठलंही स्मारक नसेल एवढं भव्य दिव्य स्मारक आपल्या सर्वांच्या प्रयत्नांनी, उभ्या जनतेच्या प्रयत्नांनी अरबी समुद्रावर उभं राहत आहे. मी या कार्यक्रमाला शुभेच्छा देखील देतो आणि एक अभिमानाने सांगतो की आम्ही सर्वजण शिवजन्म जन्मभूमीतले आपण सर्वजण इथले शिलेदार आहोत, इथले भूमिपुत्र आहोत. त्यामुळे निश्चितच आपल्याला ह्या सर्वांचा अभिमान का किंबहुना एक टक्का तरी नक्कीच जास्त असेल. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या दिलेल्या आदर्शावरती इथून पुढच्या काळामध्ये काम करू असं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय, की जय, की जय.